नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे कला, वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तळा येथे आयोजित शिक्षक पालक सहविचार सभेला पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासाचं नियोजन, बोर्ड परीक्षेची तयारी तसेच शैक्षणिक शिस्त आदी महत्त्वाच्या मुद्द्यांवर यावेळी सविस्तर चर्चा करण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री दिलीप ढाकणे होते. यावेळी प्राध्यापक पाटील एन सी, प्राध्यापक कसबे पी पी, प्राध्यापक शिंदे बी डी, प्राध्यापक वाडेकर के जे, प्राध्यापक भुरे टी एन, प्राध्यापक ज्ञानेकर बी एन, प्राध्यापक सर्जे व्ही बी, प्राध्यापिका कुलकर्णी बी एस, प्राध्यापिका गायकवाड एल आर, प्राध्यापक जमादार एस टी, प्राध्यापक गायकवाड पी एम, प्राध्यापक बोळेगावे आय बी, प्राध्यापक आंबेगावे डी टी तसेच इतर सर्व शिक्षक आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रथम सत्र परीक्षेचा निकाल जाहीर करून विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती पालकांसमोर मांडण्यात आली. मोबाईलचा योग्य वापर, महाविद्यालयात वेळेवर उपस्थिती, नियमित ड्रेस कोड, शालेय सहशालेय उपक्रमांमध्ये सहभाग, विद्यार्थ्यांचे आरोग्य, वेळेवर भोजन, शिस्त, अभ्यास यांसारख्या महत्त्वाच्या बाबींवरही पालकांशी संवाद साधण्यात आला. बाहेरगावाहून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एस टी सुविधा तसेच पालक शिक्षक संपर्क वाढवण्यावर भर देण्यात आला. यावेळी पालक प्रतिनिधी श्री राजीव थिटेकर आणि सौ माळी मॅडम यांनी पालकांच्या भावना व्यक्त करताना विद्यार्थ्यांच्या जीवनात पालकांचं मार्गदर्शन अत्यंत मोलाचं असल्याचं सांगितलंय. पालकांनी मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी सतत सहकार्य केल्यास त्यांचा यशाचा आलेख निश्चित उंचावतो, असं मत त्यांनी व्यक्त केलं. दरम्यान प्राध्यापक पाटील एन सी, प्राध्यापक शिंदे बी डी, प्राध्यापक वाडीकर के जे तसेच वर्ग शिक्षकांनी थेट पालकांशी संवाद साधून विद्यार्थ्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. प्राचार्य श्री दिलीप ढाकणे यांनी संस्थेचे पदाधिकारी आणि शिक्षक विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सातत्याने प्रयत्नशील असल्याचं सांगितलंय. कार्यक्रमाचं निवेदन प्राध्यापक पाटील एन सी यांनी केले. शेवटी उपस्थित सर्व पालक, प्राध्यापक व प्राध्यापकेतर कर्मचारी यांचे आभार मानून सभेचा समारोप करण्यात आला.
आज आपण वर्षभर जे स्टडी करत आहोत त्याचं मूल्यमापन साधारण आपल्या पालकांबरोबर आपल्या या शिक्षकांच्या माध्यमातून आपण काय करतोय याचं मूल्यमापन होत आहे. आणि पालक आपण जबाबदारीने या सभेला जे आलेत ते खरंच जबाबदार आहेत. मात्र जे पालक ज्यांना गांभीर्य नाही आपल्या मुलांच्या भविष्य भविष्याचं, आपल्या पाल्यांच्या भविष्याचं, त्यांना भविष्यात खरंच अडचणी येतील. कारण आपला पाल्य कॉलेजला जात असताना नेमकं काय करतो काय हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता एक वेळ विद्यार्थ्यांच्या भूमिकेत जातो, विद्यार्थ्यांना सगळ्यांना एक विनंती करतो की आपण आपलं करिअर घडवण्यासाठी, आपल्या आईवडिलांचं स्वप्न साकार करण्यासाठी शिक्षण घेत असतो आणि शिक्षण घेत असताना ज्या वेळेला आपण कॉलेजमध्ये येतो त्यावेळेला आपल्याला नेमकं काय केलं पाहिजे? घरातून निघाल्याच्या नंतर, कॉलेजची पायरी चढल्याच्या नंतर कॉलेजमधल्या वर्गामध्ये, क्लासरूममध्ये बसलं पाहिजे की तिथं हजेरी लावून बाहेर भटकलं पाहिजे? कारण मला माहित आहे, मी सुद्धा एक शिक्षक आहे आणि शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्यासाठी तळमळीने शिकवत असतो. त्याची एकच अपेक्षा असते, त्याला कोण लाडका नसतो किंवा कोण दोडका नसतो. प्रत्येक विद्यार्थी हा प्रत्येक शिक्षकाला प्रिय असतो आणि तो त्यांनी प्रगती करावी हीच एक शिक्षकाची अपेक्षा असते. त्याच्यामुळं शिक्षकांनी शिकवलं, हा तुम्हाला काही गोष्टी, काही कन्सेप्ट अवघड असतील तर समजत नसतील, पण त्या दिवस सरांना विचारल्या पाहिजे, आपण विचारून घेतलं पाहिजे. एक महिन्यात आपण किमान हे करू शकतो, जे ज्यांचे विषय गेलेले आहेत ते ते विषय त्या विषयात ते पास होऊ शकतात एवढं शंभर टक्के करू शकतो आपण. आणि ज्यांना मेरिटमध्ये यायचं आहे, वाढवायचं आहे, ते आपला मेरिट वाढवू शकतात. त्याच्यासाठी मेहनत करावी लागेल. पालकांना सुद्धा मी विनंती करतो की आपण सुद्धा आपल्या पाल्यांकडे लक्ष द्या आणि आपल्या पाल्यांबरोबर या कॉलेजचं सुद्धा नाव वाढणार आहे. जर आपला पाल्य चांगल्या मेरिटने आला त्याच्याबरोबर आपलं सुद्धा नाव वाढणार आहे. मी सगळ्यांना विनंती करेन, सर आपण थोडंसं आपल्याला सुद्धा विनंती करेन की आता हे थोडंसं जे मार्क्स हे कमी आहेत, असं नाही की बहुतेक विद्यार्थ्यांना जवळजवळ सेव्हन्टी फाय पर्सेंट विद्यार्थ्यांना मार्क्स कमी आहेत, तर थोडासा रेशो वाढवा. पाल्यांना त्रास झाला तरी चालेल, थोडंसं ह्याचं वेळ वाढवा, तुम्ही अध्यापनाचा वेळ वाढवा. आणि जर विद्यार्थी येत नसतील तर थोडंसं व्यक्तिशः, समजा एखादा विद्यार्थी खूपच दांड्या मारतोय आणि त्याच्याबरोबर आणखी चार पोरं घेऊन जातोय, तर ते त्याच्या पालकापर्यंत पोहोचवा. बाबा तुझा नाही एक मुलगा आला तरी चालेल, पण तो चार पोरांना आणखी बिघडवतोय, त्या चार पोरांचं वाटोळं करतोय. तर हे हे लक्षात असलं पाहिजे, कारण आपली जी मुलं आहेत ती कोणत्या संगतीत राहतात हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. चांगल्या संगतीत राहिली तर त्यांना चांगले गुण लागतील, वाईट संगतीत राहिली तर वाईट गुण लागतील. त्याच्यामुळे आपला पाल्य कुणाच्या संगतीत राहतोय, कोणत्या मित्रांबरोबर राहतोय हे सुद्धा आपण पाल्यांनी पालकांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि परत मी आपणाला सरांना सर सर आपणाला विनंती करेन की आपण थोडंसं याच्यामध्ये लक्ष घाला, विद्यार्थ्यांच्या डिसिप्लिनवर थोडंसं लक्ष घाला आणि जे बाहेर पळून जाण्याचं जे प्रमाण आहे, विद्यार्थी आता वर्षभर गेले असतील पण दोन वर्ष त्यांना डांबून ठेवा, काय हरकत नाही. कोणाची काय अडचण असेल का पालकांची, मी सगळ्या पालकांच्या वतीनं सांगतोय की आपल्या पालां मुलांवर जर सरांनी शिस्तीसाठी थोडंसं जर प्रयत्न केले तर आपली कोणाची काय अडचण असेल का? हात वर करून सांगा, अडचण असेल का? नसेल अडचण सर, तर आपण आपल्या पद्धतीने ते करावं असं मी आपणास विनंती करतो.
विद्यार्थ्यांनी पालकांना म्हणजे मी पालक म्हणून मी एक बोलले तर मोबाईल नको मुलांना. मोबाईल हा चांगल्यासाठी असतो, वाईटासाठी नसतो. पण आताच्या मुलांचा जास्त आहे. म्हणजे आता माझी जरी मुलगी आहे, मोबाईल घेतला की तलावाच्या तिकडे रील्स बनवायला, आणि मी आता सांगते रील्स बनवायला, फोटो काढायला, इंस्टाग्रामसाठी तो वापरला जातो, अभ्यासासाठी कमी आहे. आता तुमची बारावीची परीक्षा आहे, तुम्ही एखादा टॉपिक प्रश्नपत्रिका काढा मोबाईलवरून, यूट्यूबवरून, याच्यासाठी तुम्हाला मोबाईल दिला, अभ्यासासाठी दिलाय ते नाही. तुम्हाला मी तिला अशी बोलेल, शिक्षक कमी पडतात का, मी शिक्षकांना भेटायला येते. ढाकणे सर माझे पण विद्यार्थी आहे, तुझे पण विद्यार्थी आहे. परवा तिची तब्येत बिघडलेली तेव्हा मी शिंदे सरांना भेटून सांगून गेले, मीच तिला ठेवले. तिला वाटत होतं की मी दोन वेळा तिचे खाडे झाले, एका तिला विंचू चावला होता म्हणून आणि आजारी होते म्हणून ती मी स्वतःहून ठेवलेली. मी गैरहजेरी सुद्धा ठेवत नाही, काही मुलांना नाही ठेवत आणि हिला सुद्धा नाही. गैरहजेरी मी कधीच ठेवत नाही, कारण असेल तरच, नाही तर मी गैरहजेरी नाही ठेवत. तर मला पालकांना असं वाटतं की तुम्ही मुलांकडे लक्ष द्या, प्रत्येक मुलाकडे मोबाईल आहे, तुम्ही मोबाईल चेक करत जा मुलांचा. तर मी तेच करते. रात्रभर मुलगी जागू शकत नाही, मी मोबाईल घेते. पोराला किती फोन आले, पोराला किती मेसेज आले, काय आले हे मी बघते एक पालक म्हणून.
It's a largest म्हणजे ओपन सोर्स आहे तो, ज्याला एंड नाही, अनंत अशा प्रकारचा माहितीचा स्रोत म्हणजे मोबाईल. तुम्हाला पाहिजे ती माहिती आहे, तुमच्या मनात येणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मोबाईलमध्ये आहे. मी तर म्हणतो आता पुस्तकांची पण गरज राहिली नाही. ए I technology आलेली आहे, तुम्ही एक शब्द जरी विचारला तर तुम्हाला पाहिजे तेवढं भाराभर तुम्हाला माहिती टाकेल, एवढं त्याच्यातून ज्ञान आहे. तरी सुद्धा पुस्तकांची संगत असलीच पाहिजे, पण मोबाईलचा वापर हा आपल्याला माहिती मिळवण्यासाठी आणि ज्ञानसंग्रह करण्यासाठी आहे किंवा ज्ञान ज्ञानार्जन करण्यासाठी त्याचा उपयोग करू शकता. त्याच्याकडे एक शिक्षक म्हणून तुम्ही पाहू शकता, पण त्याचाच उपयोग तुम्ही नको त्या कामांसाठी केला तर मग ते तुमच्या मानेवर चालणारं शस्त्र, हे पण लक्षात ठेवा. हे जे रील्स बनवणं किंवा ते इंस्टाग्राम हे ते करण्याबद्दल आमचं म्हणणं नाही. तुमच्याकडे क्रिएटिव्हिटी असेल तर त्या क्रिएटिव्हिटीचा योग्य वापर करा, पण ते आता तो काळ नाही, आता परीक्षेचा काळ आहे, त्याच्याकडे नीट लक्ष द्या. आणि पालकांनी मोबाईल जर तुम्ही दिला असेल, तुम्ही चांगल्या भावनेने दिलात की मूल आपल्या घरी येईपर्यंत त्याचा संपर्क असला पाहिजे, आपल्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहिलं पाहिजे, काही अडचणी आल्या तर मुली विशेषतः सांगतील वगैरे. पण याच्यावर बारकाईने तुम्ही लक्ष ठेवा की मुलं मोबाईलमध्ये करतात काय. कधीतरी मुलाचा मोबाईल त्याच्या न माहिती तुम्ही थोडासा तपासून बघितला पाहिजे, हे नेमकं काय करतात मोबाईलमध्ये, मोबाईलमध्ये अभ्यासच करतात की आणखी काय त्यांचे फोटो असतात, त्यांचे काय व्हॉट्सअप अकाउंट असतात, त्यांचे काय इंस्टाग्राम अकाउंट, पालकांना माहित नसेल एवढं त्यांचं काय काय असतं, स्नॅपचॅट काय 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 ते अजून आम्हाला चालवता येत नाही, स्नॅपचॅट काय भानगड मी फक्त ऐकलेलं आहे बऱ्याचशा मुलांच्या. आणि सगळ्यात वाईट गोष्ट ही आहे साहेब की परीक्षेच्या वेळेला ही मुलं ए I technology पण यांना येते. ए आय आपण फक्त नाव ऐकलंय, पण या मुलांना ए आयचा वापर अतिशय योग्य पद्धतीने येतो, कारण यांच्या परीक्षेच्या वेळेला आम्ही बरेचसे मोबाईल पकडले, त्याच्यामध्ये ए आय मध्ये हे कॉप्या करतात.
तिथं काय प्रश्न टाकला की सगळं उत्तर जसं पाहिजे तसं उत्तर ते प्रेझेंट करत. ए I technology इतकी भर हे आहे, सगळं रेडीमेड. आणि हे त्याचा वापर गैरवापर करतात. हा अभ्यास करण्यासाठी घरी वापरायचा सोडून इथे येऊन तुम्ही त्याच्यावरून कॉप्या करता. बऱ्याच मुलांच्या मोबाईलमध्ये त्याचे फोटो काढलेले असतात पुस्तकांचे, ते मस्तपैकी ते वर्गात कोणाचं लक्ष नसलं की हळूहळू बघतात. आणि मुली मुलांकडे तपासलं जातं, मुलींचं फारसं तपासलं जात नाही, तेव्हा ठेवायला मुलींकडे मोबाईल. मुलींना काय कुणी लगेच तपासत नाही ना, शिक्षक समजा सुपरवायझर आहे तो मुलींना फक्त विचारेल आहे का बाई दे, पण मुलं चॅप्टर मुलांचे मोबाईल हे ठेवून घेतात, सगळे मिळून कॉप्या, असे पण प्रकार होतात, बऱ्याचदा पकडलेले आहेत.
सीए व्हायचं असेल, तुला बँकिंग क्षेत्रात जायचं असेल, नवे नवे तुला वकील जर व्हायचं असेल तर उज्ज्वल निकम सारखे वकील व्हा, भेंडीच्या झाडाखालचे नको. जीवन तिथे पण मोठं होत आहे. कुठलाही व्यवसाय करायचा असेल तर तो टॉपचा झाला पाहिजे, आणि तो टॉपचा व्यवसाय करायचा म्हटल्यानंतर आपली बुद्धी देखील टॉपनीच चालली पाहिजे. जर आपण ठरवलं आणि दिवसाचे मोजून आठच तास अभ्यास करा, किती? आठ तास अभ्यास करा, त्यातले चार तास पालक आपल्या पाल्याच्या जवळ थांबा आणि त्याचं निरीक्षण करा. मी तुम्हाला चॅलेंज देईन, शंभर टक्के त्या पाल्यामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही. पण दिवसभर आपण कामाधंद्यावर आणि ही मुलं मित्रांबरोबर, प्रगती होत नाही, प्रगती होणार नाही. अरे बारा तेरा हजार पुस्तकं आम्ही सिद्धिविनायक ट्रस्टकडनं आणली, ती पुस्तकं विद्यार्थ्यांना आम्ही फुकट देतो. या विद्यार्थ्यांना खेळासाठी दीड ते दोन लाख रुपये आम्ही दरवर्षी खर्च करतो. का करतो? पालकाचं तर नाव होणारच आहे, पण आमच्या शाळेचं नाव होते ना, त्यासाठी आम्ही हे सगळे धडपड करतो. त्याच पद्धतीने पालक आणि पाल्यांनी सुद्धा आमच्याशी अप्रोच होणं फार गरजेचे आहे. आमच्या सहवासात मी यामध्ये बसलेल्या सगळ्या प्राध्यापकांच्या विषयी एकच शब्द सांगेल की ते जेवढ्या तळमळीने शिक्षक विद्यार्थ्यासाठी काम करतात त्यात मी कोणाला दोष देणार नाही, पण अशी तळमळीने आणि पूर्ण वेळ काम करणारे शिक्षक तुम्ही कुठेही जवळच्या तालुक्यात जाऊन बघा, मला वाटत नाही एवढे काळजीवान शिक्षक असतील.
गाडी आली नाही तरी सुद्धा आम्ही त्यांची काळजी घेतो. आता सुद्धा बघितलं असेल तुम्ही, बारा वाजले प्रत्येक जण म्हणतो सर बारा वाजले त्यांची काळजी आहे, बारा वाजले त्यांची, म्हणजे आम्ही येण्याची पण काळजी घेतो, त्यांच्या जाण्याची पण काळजी घेतो. त्याबरोबर मी शब्द दिले, या महिन्यामध्ये जेवढे विद्यार्थी संध्याकाळी तीन वाजेपर्यंत माझ्या इथं थांबतील त्यांच्या दुपारच्या जेवणाची सुद्धा काळजी मी घेतो. बघा, पण मला अभ्यास पाहिजे, मी त्याला जागा देतो बसायला, दुपारचं जेवण पण देतो इथेच. फक्त त्या विद्यार्थ्याने अभ्यास करायचा. ज्या विद्यार्थ्याला एकच गाडी आहे जायला, त्याला परत पाच शिवाय गाडी नाही, त्याने पाच वाजेपर्यंत इथे बसावं. त्याच्या जेवणाची व्यवस्था मी करतो, त्याला इथं बसण्याची व्यवस्था मी करतो.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.